कडकच पाहिजे. मग तुम्हाला वाटतं काय होल पडायला पाहिजे काय? कडकच पाहिजे. जेवढी कडक लागेल तेवढी पाहिजे ना आम्हाला.
कोयतीमध्ये चांगली आहे. त्याला तुरलं तुरलं असं देत दिली होती, तो मानवर घातली तरी लागली ना, लागणार नाही एवढं. एवढं कोयती कसली आणली पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत 10:30 आणि आजची ही सकाळ छान अशा प्रकारे झालेली आहे. तर कालच आपल्या नवीन घराचे भूमिपूजन आणि चर वगैरे खणायला सुरुवात झालेली आहे. श्रीफल वगैरे देऊन छान अशा प्रकारे काल सुरुवात झालेली आहे. कालचा व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तिकडे जाऊन तुम्ही पाहू शकता कालचा दिवस कसा होता. आणि आज आहे दुसरा दिवस आणि आपल्या नवीन घराचे जस्ट चर खणायला सुरुवात झाली आहेत. तर 3 माणसं आहेत, काल पण होती आज पण आहेत. 2 लेडीज आहेत, एक जेंट्स आहे. लेडीज सरण गावातील आहेत आणि जेंट्स बुरुंबाड गावचे आहेत. त्यांना जस्ट आपण मदत करायला जाणार आहोत तर चर खणण्यासाठी. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. पाहू शकता जस्ट काम सुरू आहे चर खणायचं. या ठिकाणी बसायला जस्ट नेट वगैरे लावलेलं आहे. तर चला पाहूया. तर चला आपण पण मदत करूया. पाहू शकता गावच्या मेन रोडच्या बाजूलाच रोड टच जागा आहे आपली, एकदम हवेशीर जागा. पाहू शकता इकडे ही पाखडे आहे जुवलेवाडीत जायची. जस्ट कामाला सुरुवात झाली आहे. आणि ते कालची रेतीची गाडी आली होती रात्री, ते कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर चला आजच्या कामाला सुरुवात करूया. पाहू शकता इकडे खालची गडशीवाडी, पाहू शकता इकडे घरं आहेत कशा प्रकारे. इकडे सुद्धा घर बांधत आहेत, काम सुरू आहे तिकडे. पाहू शकता चिऱ्या वगैरे घेऊन जात आहेत. खास डबा आणली आहे टाकण्यासाठी. पाहू शकता जस्ट आता टाकतील इथे. फायनली मित्रांनो चर खणण्यासाठी जोरदार सुरुवात झालेली आहे, परंतु खाली पालं लागतात झाडांची, ती जस्ट तोडण्यासाठी कोयती आणायला आलो आहे घरी. जस्ट कोयती घेऊन जाऊया आणि ती पालं तोडूया. चला चला मित्रांनो, कोयती घेऊन झाडाचे पालं तोडण्यासाठी चला. ही धरा कोयती.
लवकर बाबा आले खाली.
पपया खाऊ शकतो काय? आलो काय दिसलो नाही.
हा कोण मी नाही.
चला हात धुवा. तोच काम करायचंय आपल्याला.
ते कडक आहे उद्या
कडक आहे ना, कडकच पाहिजे.
पपई कोवला आहे,
मग तुम्हाला वाटलं काय होल पाडायला पाहिजे काय?
हो, कडकच पाहिजे जमीन.
कडकच पाहिजे.
पण जरा
जेवढी कडक लागेल तेवढी पाहिजे आम्हाला. नाही ते कोपरा खाली जायचा होल पडून. नरम आहे, नरम आहे, नरम नाही.
ताट बघितलं चालत.
ताटच पाहिजे. आणखी एका पटाला असलं बस झाले, ताट असली की.
पालकण आयनाच वाटतं ना,
हा आहे ना.
पहिलंच भेटलंय. <laughs>
काय भारी लागवड आहे ती.
माती काढल्यावर तोडायला भेटत ना.
हा म्हणून काढली खरातून काढली.
नाही कोयती लागेल मातीला.
हा नाही ते होय म्हणून काढली खतलं तर कोयतीमध्ये चांगली आहे.
ती माझी संगतची आहे ती.
त्याला तुरलं तुरलं असं देत दिली होती तो मानवर घातली तरी लागली ना लागणार नाही एवढी कोयती. कोयती कसली आली पाहिजे ही. आहे नाच आहे.
आला आयनाच.
होय
आयलाच असेल.
आहे नाच आहे.
कसं ते कोणतं आलं.
चला एक वाजलेला आहे, सुट्टीचा टाईम झाला आहे, पाहू शकता. आज जस्ट चर खणून झाले आहेत, 2 दिवस अजून आपले चरच खणायचे आहेत, पाहू शकता. तर चला सुट्टी झाली आहे, 1 वाजला आहे. तर चला जाऊया घरी जेवायला, मस्तपैकी जेवूया आणि संध्याकाळी पुन्हा येऊ काम करायला, चर खणायला. चला मित्रांनो, सुट्टी झाली आहे. तर फायनली दुपारचे वाजले आहेत 2:30 आणि आपण आता जस्ट निघालो आहोत पुन्हा एकदा चर खणण्यासाठी. तर मस्तपैकी दुपारी जेवलो आणि आता जस्ट चहा वगैरे पिऊन पुन्हा जाऊया आपण चर खणण्यासाठी. तर आईने चहा वगैरे दिली त्या सर्वांना, मी सुद्धा घेतली आहे आणि आता मी निघत आहे, पाहू शकता बादली घेऊन. बादली आणि बादलीतून पाणी घेऊन जात आहे, कारण खाली पाणी नाही आहे हात वगैरे धुण्यासाठी, तर पाणी घेऊन जात आहे. तर चला जाऊया काम करायला.
तर फायनली जस्ट आता आपण गेलो होतो दुकानामध्ये थंड आणण्यासाठी. तर चला मस्तपैकी थंड होऊया, थंड प्यायला या. पाहू शकता 5 बॉटल आणलेले आहेत. चला
होय, कुराडी ना तुमच्या अंगावर पडेल चालतंय.
साईडला,
निघते.
होय वापरायची नाही ती साईडला.
निघते वाटतं.
बघितलं आता येते. होत काही मग.
नाही तर उलटी मारतो, इकडं तोडल्या तर इकडं मारतो जरा, मग तुमच्यावर नाही उडणार.
मोठं पाल आलंय.
फार मोठा आहे.
तुटलं काय? तुटलं एक बाजूला, इथे तोडा का इथं
खजिना गावतो तर गावतोय.
तुटलंच काय?
पण तरी एवढा नाही खजिना.
कुठे गेलं? तुटलं.
एक सकाळचं एक संध्याकाळचं. तर इथे सकाळी या एक चर खणली आहे आणि आता इथला दुसरा चालू आहे. एक एक खणत आहोत. आणि आता झाला आहे टी टाईम. चला संध्याकाळचा गावाकडचा कोरा चहा. चला चहा प्यायला या. हां सुट्टी झाली या ठिकाणी, सुट्टी झाली.
हा हा गांगर करा तर बा तिकडनं आणतील उद्या. मी ह्यांच्यावर नाही ना, ह्या येतील इकडनं मग कुठून आणून सोडतील.
हां आता चालत जाणार.
आता चालत झालं. आता एसटी नाही गाठत साची पण तुम्हाला मला तिकडून तो तुरलं तर एकदा गाठले ना तर मग हे घरात मला मग.
हां हां जा मग जा. हां ओके, जा सावकाश, या उद्या. हां हां. तर पाहू शकता या ठिकाणी सुट्टी झालेली आहे. संध्याकाळचे 5:30 वाजून गेले आहेत. तर लवकर काळोख होतो पाहू शकता. तर जस्ट आजचं काम इथे संपन्न झालेलं आहे. आता उद्या चर खणायला सुरुवात होईल. आज पाहू शकता चर किती फूट खाली गेला आहे. हा पहा इकडे. उद्या ही साईड खणायला सुरुवात. आज ही साईड खणून झाली आहे. ही साईडनी तिकडची साईड, अशा प्रकारे काम सुरू आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. चला आपण जाऊ घरी. तर फायनली मित्रांनो संध्याकाळ झाली आहे आणि आत्ता दिवसभराचा आता जस्ट सुट्टी झालेली आहे. दिवसभर चरखाण्याचं काम सुरू होतं आणि आता जस्ट सुट्टी झाली आहे. तर दिवसभराचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केला आहे, कशा प्रकारे आजचा दिवस गेला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आणि कोकणातले असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटू कोकणातल्या अशा एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. पुन्हा भेटू उद्याच्या दिवसामध्ये. तोपर्यंत बाय.